नमस्कार, नाव सांगा तुम्ही.
नमस्कार. हा त्रिंबक गायकवाड आणि हेमंत पाटील आणि एक गणेश
हेमंत पाटील.
हेमंत.
गायकवाड आमचा पार्टनर आहे तिसरा.
आमचा तिघांचा बैल आहे.
बर.
हा, आज सर्जासोबत होता पायरा.
मग सरांच्या सर्जासोबत पळाला.
हा, होता पेरा.
सर्जासोबत पळाला मित्रांनो, बघू शकताय. आता आहे का दुसरा आहे?
दुसरा आहे, दुसरा आहे.
दुसरा दुसरा
दुसरा आहे. किती मैदान याचं?
हे मैदान म्हणजे बरला आहे ना, एक नंबर केलाय.
बर.
बाकी दोन ठिकाणी गुलालामध्ये राहिलेलं आहे आणि बाकी
हां.
माळशिरसला वगैरे.
माळशिरसला, बाकी गट पास वगैरे चालूच आहे ते.
हो. हां.
आज
हा.
आजचं नियोजन कसं झालं?
नियोजन केलं आमचा रणजित भाऊ एक आहे जवळचे
बर बर बर.
रणजित भैया लोखंडे जवळचे आहे.
हां.
आमचे मित्र आहेत, उपसरपंच आहेत.
आणि
बर बर.
त्यांच्याकडे
संपलायला
त्यांच्याकडे सांभाळ असतो.
त्यांच्याकडेच बैल असतो आणि एक राहुल खराडे म्हणून खराडेवाडीचे, त्यांच्याकडे बैल.
बर. कशी पळाली गाडी आज?
आणि वैभव वैभव कदमने पण सहकार्य केला म्हणून आम्हाला सर्जा भेटला पाहिला.
बर बर. हां हां हां. बरोबर.
गाडी चा- चांगली पळाली.
छोट्या ड्रायव्हरनं गाडी पळवली. गाडी कशी पळली?
आम्हाला जशी हवी होती तशी पळाली गाडी.
चांगली पळाली नाही गाडी?
मस्त.
एकदम खूप छान पळाली गाडी.
ठीक आहे सर, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
पाहू शकता मित्रांनो, सर्जा पंच्याऐंशी डबल झिरो पळाले.
शंकर डॉन.
शंकर डॉन नाव आहे मित्रांनो याचं.
तिसगाव.
तिसगाव कल्याणचा.
गट क्रमांक एक मध्ये गटपास झाले मित्रांनो गाडी. सुंदर असं स्पीड लागले मित्रांनो गाडीला, सेमीसाठी पात्र झाली. नमस्कार मित्रांनो, कुमठे मैदानामध्ये सर्जा पंच्याऐंशी डबल झिरो मित्रांनो गटपास झाले गट क्रमांक एक मध्ये. छोटे ड्रायव्हर आहेत मित्रांनो आपल्यासोबत. ड्रायव्हर नमस्कार, कशी पाहिली गाडी आज?
नमस्कार. चांगली पळाली.
नियोजन कसं झालं होतं आजचं?
ती आपले मित्र आहेत ना छकुल्या, त्यांचं दोस्त आहे ती, त्यांना बैल दिला होता आज.
हां. बर. आता दोन दिवसानं मोठं मैदान येत आहे, सतराला पण बैल पळणार आहे.
सतराला पळणार आहे बैल. बैल नऊ तारखेपासून बसून होता ना, मग त्यांचं ते मित्र होतं ना, ते मित्र आपलं मैत्रीपोटी बैल दिला.
हां. बर. तेच गट पास झाल्यानंतर बरेच जणांची कमेंट आली, बैल आज पळालाय म्हणल्यानंतर सतरा तारखेला पळणार आहे का नाही?
पळणार आहे.
तर बैल मित्रांनो शंभर टक्के सर्जा पळणार आहे. गट क्रमांक एक मध्ये गट पास झालाय, बघू शकताय. सेमीसाठी पात्र झाले मित्रांनो सर्जा, बघू शकताय तुम्ही. सतरा तारखेला पण मित्रांनो सर्जा शंभर टक्के पळणार आहे. ड्रायव्हर आहेत आपल्यासोबत. सेमीसाठी शुभेच्छा ड्रायव्हर.